IPL 2025 चा हंगाम रंगतदार वळणावर पोहोचला आहे. काही संघ अपेक्षेपेक्षा चांगली कामगिरी करत आहेत, तर काही दिग्गज संघांची अवस्था चिंताजनक आहे. त्यात सध्या सर्वाधिक चर्चेत असणारा संघ म्हणजे Mumbai Indians व Chennai Super Kings. मुंबई इंडियन्सने व चेन्नईने यंदाच्या हंगामात आतापर्यंत 5 सामने खेळले आहेत. त्यापैकी 4 सामन्यांमध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला आहे. केवळ एकच सामना दोन्ही संघांना आतापर्यंत जिंकता आला आहे. त्या विजयासह त्यांच्याकडे प्रत्येकी 2 पॉइंट्स आहेत. या पराभवांच्या मालिकेमुळे Mumbai Indians सध्या गुणतालिकेत 8व्या क्रमांकावर आहे, तर चेन्नई 9व्या स्थानावर आहे. अशी स्थिती असताना पुढे त्यांना प्लेऑफ मध्ये पोहोचायचं असेल तर गणित जरा कठीण वाटतं. मात्र अजून 9 सामने बाकी आहेत, म्हणजे संधी अजूनही आहे. IPL मध्ये साधारणतः प्लेऑफ साठी 16 गुणांची गरज असते. काही वेळा 14 गुण असूनही नेट रन रेट काही संघ पात्र ठरतात, पण ती स्थिती अनिश्चित असते. मुंबईला 16 गुणांपर्यंत पोहोचण्यासाठी आता उरलेले 9 पैकी किमान 7 सामने जिंकावे लागतील. ही बाब खूपच आव्हानात्मक असली तरी अशक्य नक्कीच नाही, कारण दोन्ही संघाकडे दर्जेदार खेळाडू आणि सामना फिरवण्याची ताकद आहे. मुंबईचा सध्याचा रन रेट -0.010 आहे, तर चेन्नईचा रन रेट -0.889 आहे, जी फारसा चांगला नाहीये. जर त्यांनी 14 गुण मिळवले तर केवळ विजय नव्हे तर मोठ्या फरकाने विजय मिळवावा लागेल. त्यामुळे प्रत्येक सामना आता केवळ जिंकणं महत्वाचं नाही, तर प्रभावी प्रदर्शन करून रन रेट सुधारणंही तितकंच आवश्यक आहे. दोन्ही संघांना उरलेले 9 सामने हे त्यांच्या हंगामाचं भवितव्य ठरवणारे आहेत. प्रत्येक सामना आता निर्णायक ठरेल. जर एखाद्या सामन्यात हार झाली तर पुढील प्रत्येक गेम करो किंवा मरो स्थितीत खेळावा लागेल. त्यांच्यासमोर दिल्ली, पंजाब, Sunrisers Hyderabad, गुजरात सारख्या संघांचे आव्हान असणार आहे आणि या सर्व संघांचा फॉर्म चांगला आहे. जर हे संघ 14 गुणांवर थांबले तर त्यांच्या प्लेऑफ मध्ये पोहोचण्याच्या आशा इतर संघांच्या कामगिरीवर अवलंबून राहील. अर्थात त्यांच्या हातातलं नियंत्रण कमी होतं. त्यामुळे सर्वोत्तम मार्ग म्हणजे अधिकाधिक सामने जिंकून 16 गुण पूर्ण करणं. दरम्यान सध्याची स्थिती पाहता मुंबई इंडियन्ससाठी व चेन्नईसाठी प्लेऑफ पर्यंत पोहोचणं हे आव्हानात्मक वाटत असलं तरी अजून संधी पूर्णपणे गेलेली नाही. 7 विजय मिळवणं कठीण आहे, पण जर त्यांनी एकदा विजयी लय पकडली तर काहीही शक्य आहे. या दोन्ही संघांनी अशा ठिकाणी परिस्थितीतून पुनरागमन केलं आहे आणि म्हणूनच त्यांच्या चाहत्यांना अजूनही आशा आहे. मुंबई व चेन्नई यंदा प्लेऑफ मध्ये पोहोचेल का, की हा हंगाम त्यांच्यासाठी लवकरच संपणार आहे? कमेंट्स मध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.